ओमी प्रॉडक्ट USK agro सायन्सेसने मार्केटमध्ये आज लॉन्च केलेला आहे. हा मोठा अभ्यास दादांचा जो आहे तो पूर्णपणे ओमिलमध्ये उतरवण्याचं काम USK Agro सायन्सेसने केलेलं आहे.
वातावरणामध्ये मोठमोठे बदल होत आहेत, तर ही अन्न तयार करायची जी प्रक्रिया आहे ना, ही पूर्णपणे डिस्टर्ब झालेली आहे. वातावरणामधले बदल ह्या अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये अडथळा टाकतात, तो अडथळा दूर करण्याचा प्रयत्न हा प्रोडक्ट करतो. वातावरणातल्या बदलांचा सगळ्यात मोठा इम्पॅक्ट डाळिंब आणि द्राक्ष शेतीवर झालेला दिसतो. हजारो केमिकल मार्केटमध्ये आले, परंतु आतापर्यंत ह्या वातावरणाच्या बदलाच्या इम्पॅक्टला थांबवण्याचं काम कुठल्याच प्रोडक्टनं समाधानकारक केलेलं नाही. तो याच्यामध्ये मेन मुद्दा येतो की फ्लॉवरिंग पिरियडमध्ये जर ढगाळ वातावरण राहिलं आणि जमिनीमध्ये जर वापसा नाही राहिला तर त्यावेळेला जो अन्नसाठा तयार केला जातो की ज्याचा फायदा त्या घडाला होत असतो तो ब्लॉक होतो. आणि अशा वेळेला जर का आपण अगोदरच याचे स्प्रे घेतलेले असतील समजा किंवा पानावरती याचं ऍप्लिकेशन केलेलं असेल तर निश्चितच फ्लॉवरिंगमध्ये गरपूस कमी व्हायला पाहिजे. क्लायमॅटिक चेंजेस हे विकृतीला कारणीभूत ठरतात, तसंच वेगवेगळ्या न्यूट्रिशनल डिसऑर्डर्स किंवा न्यूट्रिशनल डिफिशियन्सी सुद्धा याला कारणीभूत ठरतात, टॉक्सिसिटी सुद्धा याला कारणीभूत ठरतात. सगळ्या प्रकारच्या विकृत्या कव्हर करायची ताकद ओमिलमध्ये शंभर टक्के आहे. agriculture रोगावर आणि किडीवर भरपूर काम झालं, विकृत्या कव्हर करण्यासाठी जे काम व्हायला पाहिजे होतं ते दुर्दैवानं आजपर्यंत झालेलं नाही. आणि खरं तर या प्रोडक्टच्या माध्यमातून हे एक पहिलं पाऊल म्हणायला हरकत नाही की विकृत्या कंट्रोल करण्याची ताकद या प्रोडक्टमध्ये आहे.
की द्राक्षामध्ये एप्रिलमध्ये फळधारणा काडीमध्ये तयार होण्याच्या दृष्टीनं हा मॉलिक्यूल काम करतो, फुटल्यानंतर काम करतो, शुगर इनप्रूव्ह करण्यामध्ये काम करतो. ब्रिक्स टेस्टिंग जे काही कन्सेप्ट आज मार्केटमध्ये जो काही यायला लागलेला आहे तर त्या कन्सेप्टमध्ये सुद्धा हा आपल्याला काम करताना दिसतो. ओमिलचा वापर जर केला तर शंभर टक्के त्या प्लांटमध्ये ब्रिक्स वाढतील. याचा अर्थ त्या प्लांटला पूर्णपणे हेल्दी करून ते प्लांट चांगल्या पद्धतीनं कार्यक्षम ठेवण्याचं काम हे ओमिल करते. एक चांगल्या पद्धतीचा मॉलिक्यूल, वेगळ्या कन्सेप्टनं हा काम करणारा मॉलिक्यूल आणि वेगवेगळ्या विंडोमध्ये वापरता येणारा हा प्रॉडक्ट आणि वेगवेगळ्या पिकांवर वापरता येणारा हा प्रॉडक्ट ऑर्गॅनिक agriculture मोठ्या प्रमाणावर वापरला जाईल आणि हा प्रॉडक्ट इंडियन agriculture एक मिरॅकल होईल. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज USK Agro सायन्सेसच्या या पॉडकास्टमध्ये द्राक्ष सल्लागार, द्राक्ष शेतीमध्ये बरेच वर्ष गेली बावीस वर्ष काम करत असलेले आमचे मित्र माननीय श्री अनिल मेत्रे आलेले आहेत आणि त्या अनुषंगानं आपण आज ओमिल नावाचा जो काही प्रॉडक्ट USK Agro सायन्सेसने जो काही मार्केटमध्ये आज लॉन्च केलेला आहे ते त्यांच्या शुभ हस्ते आपण हा प्रॉडक्ट लॉन्च केलेला आहे. आणि त्या प्रॉडक्टचं जे काही डिझाईन आहे पूर्ण, जे की इंडियन agriculture मध्ये तो प्रॉडक्ट कशा पद्धतीने दिला गेला पाहिजे, त्याच्यामध्ये कुठले मुद्दे असले पाहिजे, हा मोठा अभ्यास दादांचा जो आहे तो पूर्णपणे ओमिलमध्ये उतरवण्याचं काम USK Agro सायन्सेसने केलेलं आहे. तर आज दादा आपण जो काही प्रॉडक्ट ओमिल आपल्या शुभ हस्ते आपण जो काही इथं लॉन्च केला तर त्या प्रॉडक्टला पुढं काय काय फ्युचर आहे आणि द्राक्षामध्ये तो कशा पद्धतीने काम करेल याबद्दल शेतकरी बांधवांना, आमच्या ज्या काही USKच्या परिवाराला आपण मार्गदर्शन करावं आणि त्यासंबंधी आपण त्याचे डिटेल्स आम्हाला सांगावे.
बघा की मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये आपण बघतोय की वातावरणामध्ये मोठमोठे बदल होत आहेत. ग्लोबल वॉर्मिंग हा शब्द आपल्या कानावर पडतो आणि त्यानुसार आपण बघतोय की प्रत्येक पिकांच्या मध्ये ह्या वातावरणाच्या बदलाचे मोठे फटके बसताना दिसत आहेत. आपण जर बारकाईनं बघितलं किंवा agriculture च्या हिशोबानं जर बघितलं, त्या अँगलनं जर का आपण बघितलं तर या वातावरणाचे ॲक्च्युअली परिणाम कशावर होत आहेत? आपण म्हणतो की उत्पादनावर परिणाम झाले, म्हणजे नक्की काय झाले? तर याच्यामध्ये जी फिजिओलॉजी आहे, प्लांट फिजिओलॉजीला आपण म्हणतो, याच्यामध्ये अन्न तयार करायची जी प्रक्रिया आहे, जमिनीतून ज्यावेळेला पाणी खेचलं जातं त्या पाण्यामधून अन्नद्रव्य खेचली जातात, सूर्यप्रकाश आणि कार्बन डायऑक्साईडच्या मदतीनं आणि हरितद्रव्यांच्या मदतीनं पानामध्ये अन्न तयार होतं. ह्या ग्लोबल वॉर्मिंगचा सगळ्यात मोठा जो इम्पॅक्ट आहे ना, तो ह्या अन्न तयार करायच्या प्रक्रियेवरच झालेला आहे. तुम्ही प्रत्येक पिकांच्या मध्ये जर बारकाईनं बघितलं तर ही अन्न तयार करायची जी प्रक्रिया आहे ना, ही पूर्णपणे डिस्टर्ब झालेली आहे. याचा अर्थ आहे की जी एनर्जी पाहिजे वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज करण्यासाठी, फिजिओलॉजिकल ऍक्टिव्हिटीज करण्यासाठी, ती एनर्जी जर का डिस्टर्ब झाली तर पूर्णपणे ते वेल असेल किंवा ते झाड असेल तर डिस्टर्ब होऊन जातं. आपण या प्रोडक्टमध्ये अशा पद्धतीनं हा प्रोडक्ट डिझाईन केलेला आहे की ज्यावेळेला वातावरणामधले बदल ह्या अन्न तयार करायच्या प्रक्रियेमध्ये अडथळा टाकतात, तो अडथळा दूर करण्याचा प्रयत्न हा प्रोडक्ट करतो. अशा पद्धतीनं हा प्रोडक्ट आपण डिझाईन केलेला आहे. तुम्ही द्राक्ष शेतीचा प्रश्न विचारला तर त्याच्यामध्ये मागच्या दहा पंधरा वर्षाचा जर का आपण विचार केला तर याच्यामध्ये प्रकर्षाने एक जाणवते की ह्या वातावरणातल्या बदलांचा सगळ्यात मोठा इम्पॅक्ट डाळिंब आणि द्राक्ष शेतीवर झालेला दिसतोय. जे काही नुकसान होतंय आणि बागायतदारांना ते सोसावं लागतंय, याच्या पाठीमागे मोठा जो इम्पॅक्ट आहे तो वातावरणाच्या बदलांचाच आहे. हजारो केमिकल मार्केटमध्ये आले, परंतु आतापर्यंत ह्या वातावरणाच्या बदलाच्या इम्पॅक्टला थांबवण्याचं काम कुठल्याच प्रोडक्टनं तेवढ्या समाधानकारक केलेलं नाही. त्याचबरोबर द्राक्ष शेतीमध्ये आता विदाऊट पीजीआर व्हरायटी बऱ्यापैकी येत आहेत की ज्याच्यामध्ये पीजीआरचा वापर केला जात नाही. परंतु तुमच्या माध्यमातून मी सांगायचा प्रयत्न करेल की एक वेळेला पीजीआरच्या व्हरायटी हँडल करणं भयंकर सोपं आहे, कारण याच्यामध्ये जी फुगवण आहे, लांबी आहे मण्यांची, ती आपण आर्टिफिशियली घेऊ शकतो. जिब्रेलिक ऍसिडचे ट्रीटमेंट देऊ शकतो, सीपीबीचे ट्रीटमेंट देऊ शकतो, पण विदाऊट पीजीआर मध्ये या ट्रीटमेंट आपल्याला देता येत नाहीत. आणि अशा वेळेला विदाऊट पीजीआर मधल्या व्हरायटींची जी फुगवण आहे किंवा लांबी आहे किंवा त्याची जी काही क्वालिटी आहे ही फक्त आणि फक्त अन्न तयार करायच्या प्रक्रियेवर अवलंबून असते. एक तर द्राक्ष पीक आपण हे बाहेरच्या देशातून आणलेलं पीक आहे आणि आपल्या वातावरणामध्ये ते सूट करायचा आपण प्रयत्न केलेला आहे. मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये जे काही चेंजेस झालेले आहेत वातावरणाचे, पर्टिक्युलरली पाऊस आपण जे म्हणतो, त्याच्यामुळं सगळ्याच व्हरायटी डिस्टर्ब झालेल्या आहेत. हा प्रोडक्ट या विदाऊट पीजीआर व्हरायटीच्या मध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्या क्वालिटीला न्यायचा द्राक्षाला प्रयत्न करेल. अशा पद्धतीनं सगळ्याच पिकांच्या मध्ये तुम्ही लिंबूवर्गीय पिकं घेतली, भाजीपाला घेतला, वेलवर्गीय पिकं घेतली, ह्या सगळ्याच पिकांच्या मध्ये ज्याला पाऊस पडतो, ढगाळ वातावरण होतं, त्याला मोठ्या अडचणी येऊन बसतात प्रोडक्शनमध्ये. त्या वातावरणामध्ये त्या वेलीला किंवा त्या झाडाला बाहेर काढायचा ताकद ह्या प्रोडक्टमध्ये शंभर टक्के आहे अशी मला खात्री वाटते.
सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जो काही मुद्दा आता बोलला की ज्या एक्सपोर्टसाठी नवीन नवीन व्हरायटी इंडियामध्ये आणलेल्या आहेत की विदाऊट पी जी आर त्या काम करतात आणि आपल्याला चांगल्या क्वालिटीची ते द्राक्ष देता येतील असं जे काही म्हणणं आहे त्यामध्ये सुद्धा हा प्रॉडक्ट चांगल्या पद्धतीनं आपल्याला वापरता येईल. दिवसापर्यंत नंतर जर वातावरण ढगाळ राहिलं, पूर्णपणे पावसाळी वातावरण राहिलं तर अशा वेळी आपल्याला घडकूज मोठ्या प्रमाणात दिसते, म्हणजे प्लॉटच्या प्लॉट रात्रीच संपलेले दिसतात. तर याचं मुख्य कारण आपण बऱ्याचशाच वेळा म्हणतो की त्या ठिकाणी झाडामध्ये राखीव अन्नसाठा नाही आहे, राखीव अन्नसाठा त्या घडाला पेलण्यासाठी तिथे शिल्लक नाही आहे. तर त्यासाठी ह्या प्रॉडक्टचे जी काही रेडी फूड मटेरियल म्हणजे ओमिल हा जो काही प्रॉडक्ट आहे तो प्लांटला ती स्टेज त्या स्टेजमध्ये असलेला राखीव अन्नसाठा मिळत नसताना फूड मटेरियल म्हणून सप्लाय होतो. तर त्यावेळी आपल्याला ह्याचा वापर करता येईल का आणि तो कुठल्या स्टेजमध्ये करावा लागेल?
बघा की पारंपरिक पद्धतीनं आपण जी द्राक्ष शेती करत आलो पीजीआर व्हरायटीमध्ये, त्याच्यामध्ये पूर्वी वातावरण चांगलं असायचं.
हा. हम्म.
त्याच्यामध्ये तुम्ही प्रीब्लूमचा जो जीए द्यायचा एकवीस बावीस दिवसाला आपण देत होतो, त्याच्या पाठीमागचा उद्देश होता की तो घडाचा सांगाडा मोठा करणे.
बरोबर.
परंतु आता ह्या दहा पंधरा वर्षामध्ये जर आपण बघितलं तर मोठ्या स्वरूपामध्ये पाऊस पडतायत, वातावरण बदलत जातं. तुम्ही जर का एकवीस बावीस दिवसाला जीए दिला आणि घडाचा सांगाडा मोठा केला तर तो मोठा झालेला सांगाड्यामध्ये भरण्यासाठी जे अन्न तयार व्हायला पाहिजे ते होऊ शकत नाही. कारण द्राक्षामध्ये जर आपण बघितलं की एप्रिल कटिंगमध्ये जो अन्नसाठा असतो त्या अन्नसाठ्याच्या जीवावरच ॲक्च्युली ऑक्टोबर कटिंग चालू असतं.
हम्म.
परंतु एप्रिल कटिंगमधला अन्नसाठा हा ऐंशी टक्के जवळजवळ बस्टिंगसाठीच वापरला जातो, फुटण्यासाठी.
बरोबर.
त्यामुळे आपण बघतो की द्राक्षामध्ये फ्लॉवरिंग पर्यंत मेजर प्रॉब्लेम काय येतात, डिसऑर्डर्स का दिसतात, कारण बराचसा अन्नसाठा हा बस्टिंगसाठीच किंवा फुटण्यासाठीच वापरलेला असतो.
आणि यंदाची तर परिस्थिती फार वेगळी आहे, मागचा आपल्याला अन्नसाठाच तयार झालेला नाही.
त्याच्यापेक्षा वेगळी आहे, अन्नसाठाच बिलकुल नाही. आणि म्हणूनच यावर्षी आपण बघतोय की बागा फुटताना देखील व्यवस्थितपणे फुटत नाहीत, कारण तो तेवढा देखील ऐंशी टक्क्याचा फूट साठा देखील झाडाकडे नाही.
बरोबर.
मुद्दा असा येतो की अशा वेळेला जर का आपण प्रीब्लूमचा जीए देतोय समजा आणि त्या घडाचा सांगाडा लांब होतोय, शेवटी जीए हा सिंथेटिकली तयार केलेला मटेरियल आहे, तो त्याचं काम करणार, त्या घडाला मोठं करणार, परंतु त्याच्यामध्ये जर तेवढं अन्न भरलं गेलं नाही तर निश्चितच फ्लॉवरिंगमध्ये जाऊन हे घड गळीकुजीला बळी पडतात.
बरोबर.
अर्थात गळीकुजीसाठी बाकीचे पण पॅरामीटर कारणीभूत आहेत.
हम्म.
तुम्ही इथरेल मारले म्हणजे इथिलीनचा वापर केलेला होता का, नायट्रेट लेवल तुमच्या काय होत्या, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
नायट्रेट लेवल.
परंतु याच्यामध्ये मेन मुद्दा येतो की फ्लॉवरिंग पिरियडमध्ये जर ढगाळ वातावरण राहिलं आणि जमिनीमध्ये जर वापसा नाही राहिला तर त्यावेळेला जो अन्नसाठा तयार केला जातो की ज्याचा फायदा त्या घडाला होत असतो तो ब्लॉक होतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अशा वेळेला जर का आपण अगोदरच याचे स्प्रे घेतलेले असतील समजा किंवा पानावाटी याचं ऍप्लिकेशन केलेलं असेल तर निश्चितच फ्लॉवरिंगमध्ये गळकूज कमी व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे झाडामधला जो काय अन्नसाठा आहे तो कमी पडल्यामुळे जी काही गळकूज होणार आहे ती आपण ओमिलद्वारे आपण थांबवू शकतो.
निश्चित निश्चित थांबवू शकतो.
साधारणपणे मगाशी आपण जो काही उल्लेख केला की आपलं नायट्रेट प्लांट कशा पद्धतीने, नत्र कशा पद्धतीनं उपलब्ध होतो, ते जरा शेतकऱ्यांना आपण जर सांगितलं, आपण बोलता बोलता मगाशी चर्चा केली की प्लांटमध्ये जो काही नत्र एक्सेस राहिल्यामुळं जे काही मोठे प्रॉब्लेम आहेत, आज थ्रिप्स सारखी समस्या असेल, आज आपल्याला रोगांसारखी जे काही वेगवेगळे रोग आहेत, डावणीसारखे किंवा वेगवेगळे करप्यासारखे जे काही रोग आपल्या बागेवर अटॅक करतात, ह्या सगळ्यांचं जे काही उत्तर आहे ते आपल्याला ओमिलद्वारे सुद्धा आणखीन ॲडिशनल सोपं करता येईल. तर ते नत्राची मगाशी जी काही तुम्ही सायकल सांगितली ते आमच्या सगळ्या सर्व शेतकरी बंधूंना तुम्ही एकदा परत सांगितली तर हे जे प्रॉब्लेम का क्रिएट होतात आणि त्यामध्ये ओमिल कशा पद्धतीने मार्ग काढू शकतो, ही कन्सेप्ट लोकांना तुम्ही सांगावी असं मला वाटतं आता.
बघा की प्रत्येक पिकांच्या मध्ये जमिनीमधला नत्र कोणत्या स्वरूपात घ्यायचा हे ठरलेलं असतं.
हम्म.
उदाहरण आपण जर का भाताचं पीक घेतलं तर भातामध्ये अमोनिकल नत्र जास्त घेतला जातो, नायट्रेट नत्र घेतला जात नाही.
हम्म. हम्म. हम्म.
द्राक्षामध्ये पर्टिक्युलरली जर आपण बघितलं तर नायट्रेट नत्र जास्त प्रमाणामध्ये घेतला जातो.
हम्म.
आता हा नत्र घेतल्यानंतर त्याचं पहिलं जे पचन आहे ते मुळांच्या मध्ये होतं.
हम्म.
त्याची पहिली पचनाची क्रिया मुळांच्या मध्ये होते आणि मुळांच्या मध्ये हा नायट्रेट नत्र त्याचं कन्व्हर्जन नायट्राईटमध्ये होतं, नायट्राईटपासून परत अमोनिकल नत्रामध्ये होतं, अमोनिकल नत्राचे अमिनो ॲसिड्स बनतात आणि अमिनो ॲसिड्सचे प्रोटीन बनतात. ही पहिली क्रिया मुळांच्या मध्ये होते.
हम्म.
आता ह्या मुळामध्ये ही क्रिया घडताना शिल्लक राहिलेले अमिनो ॲसिड्स आणि शिल्लक राहिलेला नायट्रेट नत्र पानामध्ये पाठवलं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
प्रोटीन पानामध्ये पाठवले जात नाहीत, नायट्राईट पानामध्ये पाठवलं जात नाही, अमोनिकल पानामध्ये पाठवलं जात नाही.
हम्म.
शिल्लक राहिलेला नायट्रेट नत्र आणि तयार झालेले अमिनो ॲसिड्स हे काय केले जातात, पानांच्या मध्ये पाठवले जातात पानामध्ये.
हम्म. प्लांटमध्ये वर पानांवर जात.
आता या पानांना ज्यावेळेला सूर्यप्रकाश मिळतो आणि त्या सूर्यप्रकाशाच्या माध्यमातून हा परत पचायला चालू होऊन जातो.
हम्म.
त्या पानामध्ये सुद्धा याच्या चार स्टेप्स आहेत किंवा चार पायऱ्या आहेत. तो नायट्रेट पहिल्यांदा पचतो नायट्राईटमध्ये.
हम्म. हम्म.
नायट्राईट हा भयंकर विषारी असतो, त्यामुळे झाड त्याचं लगेच कन्व्हर्जन अमोनिकल नत्रामध्ये करतं.
हम्म.
अमोनिकल नत्रामध्ये झाले की त्याचं अमिनो ॲसिड्स बनतात आणि अमिनो ॲसिड्स पासून शेवटी प्रोटीन्स बनतात.
हम्म.
ज्याला प्रोटीन्स बनतात त्यावेळी ही क्रिया पूर्ण होऊन जाते.
हम्म.
आता याच्यामध्ये एक गमतीचा भाग असा आहे की जर का ढगाळ वातावरण असेल तर ही क्रिया ब्लॉक होऊन जाते, नसेल तर ही ब्लॉक होऊन जाते.
सूर्यप्रकाश जर नसेल तर ती क्रेब्स सायकल कंप्लीट होत नाही.
मग इथं जर प्रोटीन्स बनत नसतील तर त्याच्यापासून पुढे अन्न बनणार नाही, कार्बोहायड्रेट्स वगैरे ह्या गोष्टी आल्या.
हम्म. बरोबर.
मग हे अमिनो ॲसिड जे साठून राहतात ना, हे ॲक्च्युली किडींचं किंवा बुरशांचं अन्न असतं. आणि म्हणून आपण बघतो की ढगाळ वातावरणामध्ये किंवा अमिनो ॲसिड जर का प्रोटीनमध्ये कन्व्हर्ट होत नसतील तर मोठ्या प्रमाणामध्ये तिथं रोग आणि किडे आलेले दिसतात.
बरोबर.
हा ओमिल हा प्रोडक्ट असा आहे की ही क्रिया पूर्ण करण्यासाठी मदत करतो.
बर.
नायट्रेट नत्राचं पुन्हा पुरं कन्व्हर्जन प्रोटीनमध्ये करण्याच्या क्रियेमध्ये जी एनर्जी लागते त्याच्यामध्ये अकरा इलेक्ट्रॉन लागतात.
हम्म.
म्हणजे जे काही आपल्याकडे सोळा सतरा अन्नद्रव्य आहेत, ह्या सोळा सतरा अन्नद्रव्यांच्या मध्ये सगळ्यात जास्त पचनासाठी एनर्जी कंझ्युम करणारा नायट्रोजन हा अन्नद्रव्य आहे.
हम्म. बर.
आपण ते इझिली वापरतो, परंतु पचण्यासाठी सगळ्यात जास्त झाडाची एनर्जी तो खर्च करतो. मी म्हणलं असं अकरा इलेक्ट्रॉन खर्च केले जातात.
हे अकरा इलेक्ट्रॉन ऊर्जेच्या स्वरूपात खर्च केले जातात की जी ऊर्जा ओमिलकडून तुम्हाला मिळते. म्हणजे ज्यावेळेला सूर्यप्रकाश मिळत नाही, ऊर्जा तयार होत नाही, त्यावेळेला जर का स्प्रे घेतले गेले तर निश्चितच हा साठलेला जो काही अमिनो ऍसिड्स आहेत किंवा न पचणारा जो काही नायट्रेट नत्र आहे त्याचं कन्व्हर्जन आपण प्रोटीनमध्ये इझिली करू शकतो.
बरोबर.
आणि हे ज्याला होतं त्याला निश्चितच रोग किडीचं प्रमाण सुद्धा त्या पिकावर कमी होऊन जातं. आणि हे फक्त द्राक्षातच होत नाही तर इतर पिकांच्या मध्ये सुद्धा हे अशा प्रकारचे रिझल्ट आपल्याला ओमिलचे मिळतात.
म्हणजे हा जो काही प्रॉडक्ट आहे तो सगळ्या पिकांच्यावर आपल्याला वापरता येण्यासारखा आहे.
निश्चितपणे निश्चितपणे
आणि ज्या काही वेगवेगळ्या नायट्रेटच्या कन्व्हर्जनमध्ये अडचणी येतात, ढगाळ वातावरण होतं आणि त्यावेळी त्याच्यामुळे ज्या काही थ्रिप्सचा अटॅक असेल, रोगांचा अटॅक असेल, हा सगळा आपल्याला पूर्णपणे थांबवण्याच्या दृष्टीनं किंवा त्याच्यात आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जेटिक रिझल्ट मिळण्याच्या दृष्टीनं ओमिल हा प्रॉडक्ट तुमच्या मते चांगल्या पद्धतीनं काम करतो.
निश्चित निश्चित काम करा.
आता द्राक्षामध्ये बघायला गेलं तर द्राक्षामध्ये रोग भरपूर आहेत, वेगवेगळ्या किडींच्याद्वारे होणारे आहेत किंवा किडींमुळे होणारे जे काही कीटकांच्यामुळे होणारं नुकसान असेल, रोगांच्यामुळे होणारे नुकसान असेल. पण द्राक्षामध्ये जे काही जनरली आज आपण बघायला गेलं की मोठ्या प्रमाणावर द्राक्षामध्येच नव्हे वेगवेगळ्या पिकांमध्ये विकृती आहे, तर द्राक्षामध्ये कुठल्या कुठल्या विकृती आहेत आणि ह्या सगळ्या विकृतीवर ओमिल इफेक्टिव्ह कशा पद्धतीने ठरू शकतं?
बघा की प्रत्येक पिकांच्या मध्ये रोग हा एक वेगळा भाग आहे, रोग आणि किडी हा एक वेगळा भाग आहे जो कुठल्या तर एखाद्या पॅथोजनमुळे किंवा एखाद्या एजंटमुळे होतो.
हम्म.
आणि विकृती हा एक वेगळा भाग आहे.
हम्म.
विकृती याचा अर्थ काय की काही कारणांच्यामुळे ज्यावेळेला गडबडी होऊन जातात त्याला आपण विकृत्या म्हणतो.
हम्म.
मग ते क्लायमॅटिक कंडिशन्स असतील वेगवेगळ्या, क्लायमेटचे वेगवेगळे फॅक्टर्स असतील. समजा कडाक्याची थंडी पडली त्याच्यामुळे येणारी चिलिंग इंजुरी ही एक प्रकारची विकृतीच आहे. भरपूर पाऊस पडतोय, वापसा राहत नाही, त्याच्यामुळे येणारी जे काही गडबडी आहे त्याला विकृत्याच म्हणतो आपण.
हम्म.
तशा द्राक्षामध्ये जेवढ्या विकृत्या आहेत ना ह्यातल्या मॅक्सिमम विकृत्या ह्या अन्न तयार करायच्या प्रक्रियेशी निगडीत आहेत.
हम्म.
तुम्ही बारकाईने जर बघितलं तर द्राक्षामध्ये आपण घाबरतो कधी, ज्या ज्याला पाऊस पडतात त्यावेळेला.
हम्म.
गर्भधारणा होताना जर पाऊस पडले तर आपण घाबरतो, गर्भ बाहेर पडताना पोंगा स्टेजला पाऊस पडले तर आपण घाबरतो, फ्लावरिंगमध्ये आपण घाबरतो.
हम्म.
एकवीस दिवस ते पंचवीस दिवस किंवा एकवीस दिवस ते पस्तीस दिवस आपण डावणीसाठी घाबरतो, थ्रिप्ससाठी घाबरतो.
हम्म.
हार्वेस्टिंगच्या वेळेला सुद्धा पाऊस पडले तरी आपण घाबरतो. याचा अर्थ काय बघा की क्लायमॅटिक चेंजेस हे विकृतीला कारणीभूत ठरतात.
बरोबर.
तसंच वेगवेगळ्या न्यूट्रिशनल डिसऑर्डर्स किंवा न्यूट्रिशनल डिफिशियन्सी सुद्धा याला कारणीभूत ठरतात. आणि फक्त न्यूट्रिशनच्या डिफिशियन्सी नाही, टॉक्सिसिटी सुद्धा याला कारणीभूत ठरतात.
हम्म.
उदाहरणार्थ समजा सोडियमची टॉक्सिसिटी आली तर पानावर त्याचे परिणाम व्हायला चालून जातात, अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये अडथळा येऊन जातो.
हम्म.
समजा तुम्हाला फेरसची डिफिशियन्सी आली तर पानामध्ये पिवळा पाना येऊन जातो, अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये अडथळा येतो. ह्या सगळ्या प्रकारच्या विकृत्या कव्हर करायची ताकद ओमिलमध्ये शंभर टक्के आहे. मग तुम्ही पानावाटे त्याचं ऍप्लिकेशन करा, जमिनीवाटे ऍप्लिकेशन करा, पण ह्या विकृत्या पूर्णपणे थांबवायची ताकद ह्या प्रोडक्टमध्ये आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे अशा विकृती ह्या वेगवेगळ्या पिकांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला बघायला मिळतात. आंब्यामध्ये स्पॉन्जी टिश्यूची जी काही विकृती निर्माण होती त्याला कुठलंही म्हणजे बाहेरचा घटक अवलंबून नाही आहे, काही न्यूट्रिएंट कमी पडल्यामुळं त्याच्याबद्दल चर्चा आहे किंवा काय
पर्टिक्युलरली आंब्यामध्ये स्पॉन्जी टिश्यूची जी एक विकृती आहे ज्याच्यामुळे आपल्या एक्सपोर्टवर मोठा परिणाम झाला, याच्यामध्ये कॅल्शियम मेजर एलिमेंट आहे.
परिणाम आहे. मेजर एलिमेंट
बघा की तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर कोस्टल झोनमध्ये ही विकृती जास्त आहे, कारण त्या जमिनी हलक्या आहेत, ऍसिडिक सॉइल आहेत, हलक्या जमिनी आहेत, कॅल्शियम लीच आउट होऊन जातो, पाऊस जास्त आहे.
विकृती जास्त आहे जिथं ऍसिडिक सॉइल आहे त्या. हम्म. हम्म. हम्म.
तर अशा वेळेला ह्या न्यूट्रिशनला वेगवेगळ्या अन्नद्रव्यांना अवेलेबल करून द्यायचं काम सुद्धा हा प्रोडक्ट करतो.
बरोबर. म्हणजे आपल्याला विकृतीमध्ये हा प्रॉडक्ट अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला काम करता येतं की जे आज मार्केटमध्ये आपण जर बघितलं किंवा बाजारामध्ये बघितलं की विकृतीवर रेमेडी पुरवणारं असं कुठलं केमिकल किंवा असा मॉलिक्युल आपल्याला आज दिसत नाही.
शंभर टक्के. नाही, काय झालं agriculture मध्ये जसं मेडिकल सायन्समध्ये विकृत्यावर काम झालेलं नाही, रोगावर भरपूर काम झालं, तसं agriculture मध्ये सुद्धा रोगावर आणि किडीवर भरपूर काम झालं, परंतु विकृत्या कव्हर करण्यासाठी जे काम व्हायला पाहिजे होतं ते दुर्दैवानं आजपर्यंत झालेलं नाही.
पण हम्म. हम्म.
आणि खरं तर या प्रोडक्टच्या माध्यमातून हे एक पहिलं पाऊल म्हणायला हरकत नाही की विकृत्या कंट्रोल करण्याची ताकद या प्रोडक्टमध्ये आहे.
हम्म. निश्चितच. म्हणजे आज जी काय आपण गोळीगडाची समस्या, घड जिरणे ही समस्या म्हणतो किंवा इवन मगाशी आपली चर्चा झाल्याप्रमाणे की द्राक्षामध्ये एप्रिलमध्ये फळधारणा काडीमध्ये तयार होण्याच्या दृष्टीनं हा मॉलिक्यूल काम करतो, फुटल्यानंतर काम करतो, शुगर इम्प्रूव्ह करण्यामध्ये चालू काम करतो. त्याचबरोबर तुम्ही जे काही ब्रिक्स टेस्टिंग जे काही कन्सेप्ट आज मार्केटमध्ये जो काही यायला लागलेला आहे किंवा आपण बघतो की ते ब्रिक्स येणं आवश्यक आहे, तुम्ही सातत्यानं त्यावर बोलता, तर त्या कन्सेप्टमध्ये सुद्धा हा आपल्याला काम करताना दिसतो. तर ब्रिक्स कन्सेप्ट काय आहे आणि ती आपल्याला कशा पद्धतीनं आज वापरता येते आणि ओमिलचे रिझल्ट त्या पद्धतीने आपल्याला कसे पाहता येतील?
काय होतं की वनस्पतीमध्ये आपण बघतो की बारा बारा तासाचे दोन सायकल आहेत, एक दिवसाचं सायकल आणि एक रात्रीचं सायकल.
हम्म.
दिवसभरामध्ये पानामध्ये जे अन्न तयार होतं ते रात्रीच्या वेळेला ट्रान्सलोकेट केलं जातं वेगवेगळ्या पार्टकडे आणि संपवलं जातं.
हम्म.
याचा अर्थ काय बघा की सकाळच्या वेळेला जसं आपण फ्रेश जागा होतो तसं ज्यावेळेला सकाळ होते त्यावेळेला झाडामध्ये पानात तयार झालेलं सगळं अन्न आदल्या दिवशीचं हे पूर्णपणे ट्रान्सलोकेट होऊन संपलेलं पाहिजे, म्हणजे पान मोकळं पाहिजे दुसऱ्या दिवसाच्या कामासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
जर का आपण या पानांचा रस काढला सकाळच्या वेळेला आणि आपण तो जर का चेक केला समजा ब्रिक्स मीटरवर आणि तो जर का जास्त दाखवत असेल तर याचा अर्थ आहे की अन्न तयार झालं परंतु ते ट्रान्सलोकेट झालं नाही, तर विकृत्या तयार होऊ शकतात.
हम्म.
सकाळच्या वेळेच्या जर का पानाच्या रसाचा ब्रिक्स जर का कमी दाखवत असेल तर याचा अर्थ आहे की पान बऱ्यापैकी अन्न तयार करून ते ट्रान्सलोकेट करून आता मोकळं झालेलं आहे.
हा.
खरं तर ब्रिक्स मीटर कन्सेप्ट काय दाखवतो तर हे जे काही अन्न तयार होत असतं किंवा जे सॅप तयार होत असतो, रस तयार होत असतो, याच्यामध्ये शुगर असते.
आणि हा शुगरच सगळ्या ऍक्च्युली मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटीचा खेळ आहे. ह्या शुगर जेवढ्या हा एनर्जी आहे शुगरमध्ये, जर का समजा तुम्ही दुपारच्या वेळेला बारा एकच्या दरम्यान दुपारी त्या वनस्पतीचं जस्ट वाढून थांबलेलं पान आहे, हळूहळू पान वाढताना एका लिमिटला जाऊन थांबतं प्रत्येक पिकांच्या मध्ये, त्या पानं जर का कलेक्ट केली तुम्ही आणि त्याचा जर रस काढून तुम्ही ब्रिक्स मीटरवर टाकला तर ब्रिक्स मीटरवर येणारं रिडिंग आहे ते तुम्हाला तुमच्या झाडाची अवस्था सांगू शकतं.
प्लांटचं ओरिजिनल सगळं मेटाबॉलिझम शुगरमध्ये आहे. हा. हम्म. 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 हम्म.
म्हणजे काय, समजा हे रिडिंग जर का तुमच्या एक ते पाचच्या आसपास येत असेल तर त्यावेळेला क्लायमेट बदलू दे नाही बदलू दे, तिथं रोगी रोगाचा आणि किडीचा त्या त्यानुसार प्रादुर्भाव होणार.
हम्म. हम्म. प्रादुर्भाव.
पण तो प्रादुर्भाव कंट्रोल करण्यासाठी ज्याला तुम्ही वेगवेगळी बुरशीनाशक वापरता, कीटकनाशक वापरता, तर तो तात्पुरता कंट्रोल केला जाईल एका दिवसासाठी, दोन दिवसासाठी, त्याचा इफेक्ट जास्त राहणार नाही जर का तुमचं रिडिंग एक ते पाचच्या दरम्यान आलं.
हम्म. हम्म. हम्म.
समजा तुमचं रिडिंग पाच ते दहाच्या दरम्यान येत असेल ब्रिक्स मीटरवर तर तर त्या ठिकाणी असं मानलं जातं की क्लायमेट बदललं तर तिथं रोग येईल, कीड येईल, पण तुम्ही दिलेल्या औषधांना ते भयंकर जास्त दिवसांसाठी रिस्पॉन्स देत राहील. म्हणजे तुम्ही एखादा स्प्रे समजा थ्रिपसाठी घेतला तर कंपनीचं मत असेल की बाबा चार ते पाच दिवस तुम्हाला याचं कंट्रोल मिळतो तो ते शंभर टक्के मिळायला पाहिजे जर का तुमचं रिडिंग पाच ते दहाच्या आसपास आलं तर.
हम्म. हम्म. हम्म.
आणि समजा तुमचं रिडिंग दहाच्या वर जात असेल तर तर दहाच्या वर जर रिडिंग जात असेल तर किती पण क्लायमेट बदलू दे, कुठली पण स्टेजेस असू दे, ना तिथं रोग येऊ शकतात ना तिथे कीड येऊ शकते.
हम्म.
हा ब्रिक्स मीटर कन्सेप्ट आहे.
हम्म.
या प्रोडक्टच्या बाबतीत, ओमिलच्या बाबतीत आपण हे सांगू शकतो की जर का क्लायमॅटिक कंडिशन्स खराब झालेले असतील, सूर्यप्रकाश मिळत नसेल, जमिनीमध्ये वापसा नसेल, अशा वेळेला जर काही स्प्रे घेतले आणि तुम्ही जर का दुपारच्या वेळेला जर का ब्रिक्स मीटरवर तो चेक करत असाल तर निश्चितच तुम्हाला तिथे शुगर वाढलेली दिसते.
हम्म. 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 हम्म.
याचा अर्थ काय आहे की शुगर जर वाढते तर मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटी फास्ट होऊन जातात, एनर्जी मिळते आणि निश्चितच त्या ठिकाणी रोग आणि किडी आपल्याला आणि विकृत्या कंट्रोल झालेल्या दिसतात.
हम्म. छान. म्हणजे साधारणपणे ब्रिक्स कन्सेप्ट असा आहे की सकाळी ज्यावेळी प्लांटचा आपण ब्रिक्स घेतो त्यावेळी ते कमी असलं पाहिजे, त्याच्यानंतर तुम्ही बारा वाजता घेताय त्यावेळी ते ब्रिक्स वाढलेली असली पाहिजे, त्या ठिकाणी ती ब्रिक्स म्हणजे शॉ-, शुगर वाढलेली असली पाहिजे.
वाढलेलं पाहिजे,
म्हणजेच थोडक्यात ती वनस्पतीचं चयापचय हे अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे, ती पूर्णपणे हेल्दी आहे आणि त्याच्यावर जे काही तुम्ही औषधाचे स्प्रे करणार आहात किंवा जे वेगवेगळ्या गोष्टी केमिकल्स वापरणार आहात त्याचे रिझल्ट तुम्हाला पुढे जाऊन चांगले जास्त दिवस किंवा दीर्घकाल मिळण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे.
सुरू आहे, त्याचा हंड्रेड पर्सेंट इफेक्ट निश्चित निश्चित
आणि ओमिलचा वापर त्या ठिकाणी आपण जर केला तर शंभर टक्के त्या प्लांटमध्ये ब्रिक्स वाढतील, याचा अर्थ त्या प्लांटला पूर्णपणे हेल्दी करून ते प्लांट चांगल्या पद्धतीनं कार्यक्षम ठेवण्याचं काम हे ओमिल करतं.
निश्चित.
तर अशा पद्धतीने हे ब्रिक्सचा जो काही कन्सेप्ट तुम्ही सांगितला हा माझ्या दृष्टीने पण नवीन होता आणि बऱ्याच शेतकऱ्यांना हा जो काही माहिती नव्हता. आज ओमिल आणि ओमिलच्या संदर्भात जे काही बऱ्याचशाच गोष्टी आहेत, तुम्ही याच्याही अगोदर मागच्या चर्चासत्रामध्ये किंवा तुम्ही जी काही व्हिडिओ तो जो काही दिलेला आहे ग्रुपवर, त्याच्यामध्ये सुद्धा उमिलची जे काही गोष्टी तुम्ही सांगितलेल्या आहेत, येणाऱ्या भविष्यामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीनं एक चांगल्या पद्धतीचा मॉलिक्यूल, वेगळ्या कन्सेप्टनं हा काम करणारा मॉलिक्यूल आणि वेगवेगळ्या विंडोमध्ये वापरता येणारा हा प्रॉडक्ट आणि वेगवेगळ्या पिकांवर वापरता येणारा हा प्रॉडक्ट. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा ऑर्गॅनिक agriculture मध्ये मोठ्या प्रमाणावर वापरला जाईल अशा पद्धतीचा हा प्रॉडक्ट, त्याचं जे काही डिझाईन तुम्ही जे काही तयार केलेलं आहे आणि हा प्रॉडक्ट इंडियन agriculture मध्ये एक मिरॅकल होईल, जे काही आपण गेम चेंजिंग agriculture मध्ये होणारा प्रॉडक्ट ओमिल आज जे काही इनॉग्रेशन केलं, तुम्ही वेळात वेळ काढून इथं आलात, यू एस के ॲग्रोसायन्सच्या पॉडकास्टमध्ये तुम्ही सहभागी झालात, त्याबद्दल मी सर्व आमच्या यू एस के परिवारातर्फे, शेतकरी बंधूंतर्फे आपला आभारी आहे आणि असंच वेळोवेळी आपण मार्गदर्शन आम्हाला द्यावं या अपेक्षेनं आणि या इच्छेनं आजचे हे पॉडकास्ट मी बंद करतो.